बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या रक्कम वितरणाचा कार्यक्रम पार पडणार आहे. पुण्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. बालेवाडीमध्ये रक्कम वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित राहणार, सोबतच दोन्ही उपमुख्यमंत्री हे सुद्धा उपस्थित राहणार. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडलेत. अजिंक्य, पुण्यामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय, या संदर्भात अधिकची माहिती.
राज्य शासनाची जी महत्वाकांक्षी योजना आहे मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana, या योजनेचा आज राज्यस्तरीय रक्कम वितरण सोहळा जो आहे तो बालेवाडीच्या क्रीडा संकुल येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमाला राज्यभरातून 15,000 महिला देखील उपस्थित राहणार असल्याचं समजतंय. तर मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि पुणे जिल्ह्यातील सर्व आमदार खासदार या वेळी उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर या अगोदर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे की 35 लाख महिलांच्या खात्यावर जे आहे ते 14 तारखेला पैसे जमा झालेले आहेत. तर उर्वरित ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत त्या महिलांच्या खात्यावर ही आज पैसे जमा होणार आहेत आणि हा राज्यस्तरीय कार्यक्रम जो होणार आहे, महायुतीचे सर्व नेते जे आहेत या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत आणि उर्वरित महिलांना आज अकाउंटवर त्यांच्या पैसे जमा होणार आहेत. हा असा एकंदरीत कार्यक्रम आहे. हा जो कार्यक्रम आहे तो 12:30 वाजता पुण्यातील बालेवाडी येथे आयोजित करण्यात आलेला आहे. जगदीश.
धन्यवाद अजिंक्य दिलेल्या माहितीबद्दल.